ते स्क्रीन बंद करून टाकू. त्या स्क्रीनचा इफेक्ट थोडासा फरक पडतो.
नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. खूप दिवसांनी आपण आज लाईव्ह करत आहोत. वेळ नाही म्हणता येणार, पण काही कारणामुळे लाईव्ह नाही करू शकलो. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही सध्या विचारू शकता. रब्बी पिकाचा आपला हंगाम सुरू झालेला आहे, तर या संदर्भात बरेच तुमचे प्रश्न असतील. काही आमच्या औषधांविषयी काही प्रश्न असू शकतात किंवा आमची जे काही सर्व्हिस आहे, म्हणजे काय प्रोडक्ट आम्ही देतो त्या प्रोडक्टविषयी काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही इथं विचारू शकता. सगळ्यात आधी चना पिकावर मी मागच्या वर्षी एक तणनाशकाचा एक व्हिडिओ बनवला होता की टोप्रामेझोन नावाचा एक तणनाशक आहे, म्हणजे जो घटक आहे ते तणनाशक म्हणून चालते, परंतु त्याचा 2.5 मिलीच्या वर डोस गेला नाही पाहिजे प्रतिपंपला, तरच त्याचे रिझल्ट चांगले येतात. आणि पीक 20 ते 25 दिवसाचं असतानाच्या आतच त्याचा तुम्हाला स्प्रे करायचा आहे. ॲक्च्युअलमध्ये ते तणनाशक मका या पिकामधलं आहे, त्यामध्ये परत ॲट्राझिन आणि स्टिकर असे घटक त्यामध्ये येतात, परंतु ते ॲट्राझिन आणि स्टिकर आपल्याला काढून टाकायचा आहे आणि फक्त टोप्रामेझोन नावाचा जो घटक आहे तोच आपल्याला वापरायचा आहे 2.5 मिलीने. त्याचे रिझल्ट खूप सुंदर येतात. त्यानंतर मग उगवणीच्या आधी बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की उगवणीच्या आधी कोणतं तणनाशक चालते, तर पेंडामिथिलिन या तणनाशकाचा वापर तुम्ही उगवणीच्या एक साधारण 48 तासाच्या आत आपण करू शकतो. परंतु जर चना पिकानं कोंब काढला असेल तर शक्यतो पेंडामिथिलिनचा वापर करू नका, कारण 2 दिवसापूर्वी एका शेतकऱ्याचा फोन आला होता, सर म्हणे 2च दिवस झाले पेरून, परंतु कोंब निघला. म्हणलं असा कसा 2 दिवसात कोंब निघणं शक्य आहे? निघला म्हणे. तर म्हटलं मग पेंडामिथिलिन टाकायचं का? तर नाही, कोंब निघाल्यानंतर पेंडामिथिलिनचा सुद्धा वापर तुम्ही करू शकत नाही. तर अशा प्रकारचं ते आहे. त्यानंतर गुड्डप्पा अरवट भाऊ म्हणतात नमस्कार. त्यानंतर अक्षय भाऊ खडसे नमस्कार. त्यानंतर गुड्डप्पा भाऊ परत म्हणतात ऊसाचं खत नियोजन सांगा सर. गुड्डप्पा भाऊ तुमच्याकडं माझा नंबर आहेच, तर तुम्ही त्यावर मला मेसेज करा आणि मी तुम्हाला डिटेल खताचं नियोजन सांगणार की काय, कारण इथं बराच, कारण याला मला एक प्रश्न तुमच्याकडून काही उत्तर लागतील त्यासाठी की तुम्ही आधी काय खत दिलं, लागवडीचं सुरूचं आहे की खोडव्याचा आहे, त्या त्या पद्धतीचे मला प्रश्न लागतील, त्याचे उत्तरं लागतील, त्यानंतर मी तुम्हाला उत्तर देऊ शकतो. त्यानंतर नागेश्वर भाऊ ठेंगणे यांचा प्रश्न आहे की नमस्कार भाऊ, कपाशीतील भरपूर पाती लागली आहे सर, बोंडसड आहे आणि बोंडअळीसाठी काय करावे? तर यासाठी तुम्ही काय करा, सगळ्यात पहिले रोको सारखं एक बुरशीनाशक घ्या, त्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्राम, स्ट्रेप्टोसायक्लिन हे साधारण कोमट पाण्यात, गरम किंवा कोमट पाण्यात टाकूनच त्याचा वापर करायचा आहे, 2 ग्राम 15 लिटर पाण्यासाठी. आणि रोको हे 20 ते 25 ग्राम घ्यायचं 15 लिटर पाण्यासाठी. याने काय होईल, बोंडसड तुमची कमी होईल आणि जे गुलाबी बोंडअळीमुळं जे सड लागलेली आहे किंवा ती कीड लागलेली आहे त्यासाठी तसं तर बोंडात गेलेल्या अळीला कोणतीच कीड मारू शकत नाही, कोणतीच कीड कव्हर करू शकत नाही, परंतु त्याचे जर मग पतंग अवस्था तुमच्या शेतात असेल आणि पुढचे बोंड खराब होऊ नये याच्यासाठी तुम्ही एंडोक्झाकार्ब, ठीक आहे, एंडोक्झाकार्ब घ्यायचा आहे, एक 25 ते 30 मिली त्याचा डोस येते परत. तर अशा पद्धतीने तुमची गुलाबी बोंडअळी बऱ्याचशा प्रमाणात कमी होऊन जाईल. आणि फुलांची संख्या जर जास्त असेल तर तिथं चांगल्या प्रकारे ते जास्त काम करते. ठीक आहे, इंडोक्झाकार्ब नावाचं औषध येते, म्हणजे मी डायरेक्ट घटक सांगितलेला आहे. अक्षय भाऊ खळसे म्हणतात की चना पेरणी कधीपर्यंत करायला पाहिजे? तसं तर 15 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे अक्षय भाऊ, परंतु तरी तुमच्याकडे माझा नंबर आहे, डिटेल मला तुम्ही फोन करून चौकशी करू शकता. ठीक आहे. त्यानंतर एकनाथराव बनारसे म्हणतात की पांढरा फुल सोयाबीनबद्दल आपले मत काय? पांढरा फुल भाऊ, सगळ्यात महत्त्वाचं एकनाथ भाऊ, एक नॅरेटिव्ह सेट केल्या जात असते प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये. काहीतरी नवीन विकायचं आहे तर काहीतरी नवीन तुम्हाला चॉकलेट दिलं गेलं पाहिजे कस्टमरला. तर ते चॉकलेट आहे ते पांढरं फुल, फुलाचा आणि व्हेरायटीचा, म्हणजे जसं पांढरं फुल असल्यामुळे खूप पिकते किंवा पांढरं गुलाबी फुल असल्यामुळे कमी पिकते, जांभळं फुल, असं काही नाही आहे. ठीक आहे. तर संबंध फुलाचा कलर, फुलाच्या कलरचा आणि उत्पादन वाढीचा संबंध नाही आहे. हां, फुलाच्या कलरचा आणि व्हेरायटीचा संबंध आहे. मग ती व्हेरायटी त्या वातावरणात कशा पद्धतीने काम करते, या विशिष्ट प्रकारच्या जमिनीमध्ये ते कशा पद्धतीने काम करते, याचा आपल्याला प्रॅक्टिकल घेतल्याशिवाय सांगता येणार नाही, बरोबर आहे की नाही? कारण याच वर्षीचा अनुभव सांगतो, याच वर्षी काही अशा गोष्टी घडल्या की दिवाळीनंतर पाऊस आला, आमचं सोयाबीन हातातून गेलं. काही शेतकरी म्हणतात दिवाळीनंतर पाऊस आला तर आमच्यासाठी मस्त जमलं. कारण काय, तर ज्यांना पाऊस आल्यानंतर बरं वाटलं किंवा ज्यांचं सोयाबीन पिकलं, एक तर जमीन हलकी आहे, मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन आहे, किंवा मग व्हेरायटी लेट आहे, या दोनपैकी काहीतरी तिथं एक झालेलं आहे, बरोबर आहे. आणि जी भारी जमीन आहे अशा भारी जमिनीमध्ये ते पाणी नुकसानदायक ठरलं. म्हणजे असे भरपूर सारे क्रायटेरिया आहे, ते आपण प्रत्यक्ष तिथं पाहणी केल्याशिवाय बऱ्याचशा गोष्टी सांगता येत नाही, म्हणजे मी सुद्धा सांगू शकत नाही किंवा कोणी सांगू शकत नाही. तर असा तो प्रकार असतो.
म्हणून म्हणतो फुलाच्या कलरचा आणि व्हेरायटी म्हणजे उत्पादन वाढीचा असा एक काही एक संबंध नाही आहे. ठीक आहे. आता आणि सोयाबीन हे ॲक्च्युअलमध्ये खाण्याचं किंवा फिडिंगचं ते नाहीच आहे, ते जंगलातलं पीक आहे, परंतु त्याच्यापासूनही तेल निघते आणि तेल खाण्यायोग्य आहे हे 25-30 वर्षापूर्वी माहीत पडलं, म्हणून मग त्याच्या व्हेरायटी डेव्हलप झाल्या, मग त्याचं पीक घेणं चालू झालं. तर आजही जंगलात गेलं तर भरपूर, म्हणजे आपल्या जंगलातली गोष्ट नाही करत आहे मी, कारण सोयाबीन हे पीक आपल्या देशातलं नाही आहे. तर मॅक्सिकन ज्या व्हेरायटी आहेत तर त्या त्यांच्या जंगलामध्ये भरपूर साऱ्या सोयाबीनच्या व्हेरायट्या जंगलामध्ये सापडतात. ठीक आहे. तर ते जंगली पीक आहे किंवा तण म्हणू शकता तुम्ही, तर अशा पद्धतीचं ते आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आता मला काय म्हणायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> Deepak भाऊ ठोकळ म्हणतात, राम राम दीपक भाऊ. त्यानंतर निलेश भाऊ लावरे म्हणतात, संत्र्याचे झाड पिवळसर झाले. निकेश भाऊ, संत्र्याचे झाड पिवळे होणे यावेळेचं जे कारण आहे, दिवाळीनंतर जो पाऊस आला किंवा त्यानंतर परत ढगाळ वातावरण आलं, त्यामुळं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये जो वाढला, त्यामुळं पिवळे पडण्याचे यावर्षी बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला जाणवले. तर तुम्ही त्या पद्धतीने जर ड्रिंचिंग केली, जसं मेटॅलॅक्झिलची आहे म्हणजे रिडोमिल गोल्ड वगैरे, किंवा फवारणीमधून आणि ड्रिंचिंगमधून जर तुम्ही दिलं तर बराचसा फरक पडतो. किंवा आपण जे बोर्डो पेस्ट पिकाच्या खोडाला लावत असतो, ते बोर्डो पेस्ट त्याची ड्रिंचिंग तुम्ही करून द्या, बकेटमध्ये मिक्स करून त्याला ड्रिंचिंग करा, फवारणी करा, त्याने सुद्धा पिवळेपणा कमी होतो. आणि जर तुम्हाला त्याच्या पुढे जाऊन आणखी काही करायचं असेल तर तुम्ही फवारणीमधून आमचं सफल घेऊ शकता किंवा तुम्ही DAPचं पाणी फवारू शकता, त्याने सुद्धा हिरवेपणा येईल. अशा पद्धतीची तुम्ही उपाययोजना करू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव घालवणे. ठीक आहे. मोरेश्वर भाऊ शिवरकर म्हणतात, कपाशी खराब होत आहे सर, उपाय सांगा. मोरेश्वर भाऊ, कपाशी खराब होत आहे म्हणजे लाल्यासारखे लक्षणं यावर्षी कापूस पिकावर दिसत आहे. कापूस तसा कापसाचे पानं करपल्यासारखे दिसत आहे. तर याच्यासाठी तुम्हाला 2-3 उपाययोजना कराव्या लागतील. सगळ्यात पहिली उपाययोजना, जर जमिनीची बाजू ही आहे की यावर्षी गुलाब बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी आहे किंवा पुढेही कमीच राहणार, तर त्यासाठी तुम्ही इथून गुलाबी बोंडअळीच्या थोड्याशा फवारण्या चालू करा. आणि गुलाब बोंडअळीसाठी म्हणजे जसं प्रोपेक्स सुपर आहे किंवा इमामेक्टिन बेन्झोएट आहे किंवा इंडोक्झा कार्ब आहे, आलटून पालटून फवारणी करा. आणि त्यासोबतच मग तुम्हाला रोको आणि स्ट्रेप्टोसायक्लिन याचीसुद्धा फवारणी, एक फवारणी आड करून करा. आणि जर शक्य होत असेल तर पाणी देऊन मागं युरिया आणि मॅग्नेशियमचा हे करा, फेकून द्या. मॅग्नेशियम 5 ते 7 किलो आणि युरिया जवळपास 25 ते 30 किलो एकरी फेकून द्या, त्यामागं पाणी द्या. आणि मॅग्नेशियम सल्फेट आणि DAPचं पाणी करून वरून फवारा. म्हणजे सरळ सरळ रोको, स्ट्रेप्टोसायक्लिन, DAPचं पाणी, मॅग्नेशियम सल्फेट आणि प्रोपेक्स सुपर. आणि मग पुढच्या फवारणीत परत मॅग्नेशियम सल्फेट, DAP आणि प्रोपेक्स सुपरच्या जागी इमामेक्टिन बेन्झोएट अशी फवारणी. परत त्याच्यानंतरच्या फवारणीत परत प्रोपेक्स सुपर रोको स्ट्रेप्टोसायक्लिन, म्हणजे एका फवारणीत रोको स्ट्रेप्टोसायक्लिन पहिल्या फवारणीत टाकलं, दुसऱ्या फवारणीत टाकायचं नाही, परत तिसऱ्या फवारणीत टाकायचं. म्हणजे 3-4 फवारण्या करा, 100% झाड हिरवं झालेलं दिसेल, रोग निघून जाईल अशा पद्धतीची लक्षण तुम्हाला दिसतील. ठीक आहे. त्यानंतर नागेश भाऊ ढेंगणे, कापूस काढून गहू लागवडीसाठी लवकर येणारी आणि खाण्यास चांगली कोणती व्हेरायटी? नाही, कसं असते, अर्ली व्हेरायटी हे खाण्यासाठी किंवा लेट व्हेरायटी खाण्यासाठी, मिडियम ड्युरेशनच्या व्हेरायट्याच हे शक्यतो खाण्यासाठी बनलेल्या असतात माझ्या मते. म्हणजे नॉर्मल ज्या सुरुवातीच्या काळापासून ज्या येत गेल्या अशा स्वरूपाच्या व्हेरायट्या. मग आपण लवकर येणारी म्हणसाल तर मग ते खाण्याच्या बाबतीत तुम्हाला कुठेतरी क्वालिटी मिळणार नाही खाण्याची. ठीक आहे. किंवा उत्पादन वाढीची जर व्हेरायटी असेल एखादी तर ते खाण्यासाठी तेवढी चांगली राहील याची गॅरंटी कमी आहे. ठीक आहे. त्यामुळं एक जे गावरानी म्हणू आपण, तर खपली नावाचा गहू होता पूर्वी, तो जर कुठं मिळत असेल तर पहा. ठीक आहे, ते तुम्हाला खाण्यासाठी योग्य राहील. ठीक आहे. म्हणजे मला काहून सांगायचं आहे की म्हणजे तुम्ही दोन्ही बाबी, म्हणजे जसं लवकर येणारे वाण पाहिजे, खाण्यासाठी चांगलं असलं पाहिजे, असं थोडंसं सापडणं कठीण आहे किंवा नाहीच म्हणायला हरकत नाही. ठीक आहे. त्यानंतर एकनाथराव बनारसे म्हणतात, कपाशीवर उगवणपूर्व ऑक्झिक्लोरॉन तणनाशक चालते का? कांदा तणनाशक चालते का? नाही, नाही चालत. राहुल भाऊ म्हणतात की बोंड अळी कधी आणि कशी जाईल? बोंडअळी यावर्षी कमी आलेली आहेच, म्हणजे कमी आलेली, मुळातच कमी आलेली आहे बोंडअळी यावर्षी. तर तुम्ही जर समजा दिवाळीच्या एक आधी म्हणजे दसऱ्यानंतर जेवढ्या काही तुमच्या फवारण्या झाल्या त्यामध्ये जर तुम्ही अळीनाशकाच्या फवारण्या केल्या असत्या तर कचित म्हणजे कदाचित दिसलीच नसती बोंडअळी. ठीक आहे. तर त्यामुळं तुम्ही आता जर तुम्हाला इथून उपाययोजना लागत असेल तर प्रोपेक्स सुपर पहिली फवारणी, दुसरी फवारणी इमामेक्टिन बेन्झोएट, तिसरी फवारणी इंडोक्झाकार्ब, किंवा पहिली इंडोक्झाकार्ब, दुसरी प्रोपेक्स सुपर, तिसरी इमामेक्टिन, आलटून पालटून 2-3 फवारण्या करा. 10-10 दिवसाच्या फरकानं भरपूर सारा फरक तुम्हाला गुलाब बोंडअळीमध्ये जाणवेल. ठीक आहे. सुनील भाऊ मोहरले म्हणतात, सध्या शेतकरी महागड्या औषधाला कंटाळले आहेत आणि ताक अंडीचा प्रयोग जोर धरत आहे, तर यावर काहीतरी भाष्य करा. सुनील भाऊ, माझं एक म्हणजे मी काय म्हणू, ताक आणि अंडी काय आहे? अंडी म्हणजे प्रोटीन आणि अमिनो ॲसिड म्हणजे सुद्धा प्रोटीन. तर ज्यावेळेस तुम्ही त्यात निंबू टाकता, त्याला सडू देता, कुजू देता 7 दिवसापर्यंत, त्यामुळे अमिनो ॲसिडची चेन बनते, म्हणजे अमिनो ॲसिड बनते आणि मग ते अमिनो ॲसिड ज्यावेळेस आपण फवारतो त्यामुळे आपल्याला फ्रेशनेस दिसते पानावरती. परंतु ज्यावेळेस तुम्ही हे फवारता, आता बरेचसे लोक बरंच सांगत आहे की बाबा मी त्या दिवशी ऐकलं की बाबा मी असं रस्त्यानं जात होतो, मी अकोटला जात होतो, एका शेतात प्रोग्राम सुरू होता, कंपनीचं नाव नाही सांगत, तर प्रोग्राम सुरू होता, तर तिथं ते एक तिथं तज्ज्ञ होते कोणीतरी, तर ते मी गाडीमधूनच असं चालता चालता गाडी उभी करून ऐकलं थोडंसं, गाडी रस्त्यात होती म्हणून जास्त वेळ थांबू शकलो नाही. तिथं मी ऐकलं की बाबा ते बुरशीनाशकाचं काम करते आणि मग ते कीटकनाशकाचं काम करते, तर त्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. ते फक्त अमिनो ॲसिड तिथं चेन तयार होते अमिनो ॲसिडची आणि त्याच्यामुळं ते तिथं फायदा होतो पिकाला थोड्याफार प्रमाणात, कारण ते कॉन्सन्ट्रेटेड नाही राहत, म्हणजे त्याचं पर्सेंटेज खूप कमी बनतं अमिनोचं, त्याच्यामुळं तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होत नाही. ठीक आहे, तर अशा स्वरूपाचं ते आहे. याच्यापेक्षा आणखी डिटेल माहिती लागत असेल तर मी माझा नंबर देतो, त्या नंबरवर आपण व्हॉट्सअपवरती चर्चा करू. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे बा माटाशक्ती तुरीवर दव येणार नाही यासाठी काय करावे? तुरीवर दव येऊ नये, हो, तुरीवर दव येणार नाही याच्यासाठी तुम्ही काय करा, म्हणजे धुवारी पडली नाही पाहिजे किंवा धुवारीचा असर तुरीवर झाला नाही पाहिजे, याच्यासाठी शेतात धूर करणे.
बिल करून घेऊ का सरांचं?
मी गेले 3-4 वर्षापासून हा व्हिडिओ सतत बनवतो धुवारीच्या वेळेत की धुवारी नाही पडली पाहिजे किंवा धुवारीचा असर कमी झाला पाहिजे. याच्यासाठी शेतात जर तुम्ही रात्रीच्या वेळेला धूर करून ठेवला तर तुम्हाला माहिती आहे हिवाळ्यात अशी धुरीची एक लेअर आपल्या शेतात तयार होत असते, त्याच्यामुळं आपण म्हणतो ना धुवारीमुळं मार खाल्लेला आहे, तर त्याचं नुकसान जे आहे ते प्रमाणात खूप कमी होतं. म्हणजे जिकडं तुम्ही धूर नाही केला त्या शेताच्या प्रमाणात या शेतात धुवारीचं प्रमाण नुकसान कमी होतं तूर पिकाला. म्हणून शेतात रोज तुम्ही धूर करत चला. ठीक आहे, सोयाबीनचं कुटार जाळून ठेवा किंवा काळी कचरा जाळा, तुम्हाला जे वाटते ते, पण थोडा वेळ बसा शेतात जाऊन संध्याकाळच्या वेळेला धुवा करून द्या, 4 कोणट्याला 4 ते कुटार पेटून द्या, तुरीचं असो सोयाबीनचं असो, त्याने काय होईल, याची धुवारीची एक लेअर तयार होईल आणि जनावरसुद्धा आगीपासून दूर राहतात, त्याचासुद्धा एक थोडासा फायदा तुम्हाला होऊ शकतो. प्रज्वल भाऊ यलमर म्हणतात ग्रेप्समध्ये बेंच ग्राफ्टिंग चांगली आहे का? भाऊ जे द्राक्ष आहे, द्राक्ष पिकाविषयी माझं तेवढं नॉलेज नाही आहे, ठीक आहे, तरी पण तुम्हाला जर याचं उत्तर कुठूनच मिळत नसेल तर मी माझा व्हॉट्सअप नंबर देतो, ठीक आहे, तर मला व्हॉट्सअपवरती तुम्ही काय करा, मी इथं कमेंट टाकतो माझ्या नंबरची, ठीक आहे, तर ठीक आहे, तर मी माझ्या नंबरची कमेंट टाकली माझ्या अकाउंटवरून, खाली सचिन इंगोले लिहून येत असेल आणि नंबर दिसत असेल, तो माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला त्याची डिटेल माहिती तज्ज्ञाकडून काढून देण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे.
त्यानंतर प्रवीण भाऊ येलकर म्हणतात की भाऊ तूर पिकामध्ये बेस्ट अळीनाशक कोणते आहे सांगा. आता तूर पीक ज्यावेळेस फुलोऱ्याच्या अवस्थेत असते तर माझ्या मते बेस्ट जर तुम्हाला लागत असेल तर टाकुमी टाटा कंपनीचं किंवा कटाना नावाचं एक औषध येते सुमिटोमो कंपनीचं, बेस्ट रिझल्ट त्याचे येतात. किंवा फेम आहे. हे अशा स्वरूपाचे आहे की यामुळं मधमाशीसुद्धा मरणार नाही आणि पिकाला मधमाशी न मेल्यामुळं पिकाला पॉलिनेशनच्या स्वरूपात थोडासा जास्त फायदा तिथं होतो. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. कोराजन आहे, क्लोरॅन नेलिप्रोल ज्याला म्हणतो आपण, हे सुद्धा एक चांगलं औषध आहे. तर या 2-3 पैकी तुम्ही औषधं घ्या, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील. त्यानंतर परत ट्रेसर आहे, स्पिनोसॅड नावाचा जो घटक आहे स्पिनोटोरम, तो सुद्धा एक जबरदस्त घटक आहे. तर या 3-4 पैकी तुम्ही वापरा, मधमाशी मरणार नाही, पॉलिनेशन चांगलं होईल आणि लॉंग ड्युरेशनपर्यंत तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. ठीक आहे, परत तुम्ही दरवर्षी कोराजन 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 वापरत असाल तर कोराजनला यावर्षी गॅप द्या, मी सांगितले ते औषधं वापरा, रिझल्ट चांगले येतील. कारण ज्यावेळेस तुम्ही कीटकनाशक आलटून पालटून मारता तर तुम्हाला जिथं 10 दिवसाचे रिझल्ट मिळायचे, 10 दिवसाचे मिळायचे, तिथं 15 दिवसापर्यंत रिझल्ट होऊ शकतो. म्हणजे होऊ शकते 15 दिवसापर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळाले, असा सुद्धा फायदा होत असतो. परंतु यावर्षी वापरलेली औषधं पुढच्या वर्षी वापरायची नाही, कारण बाजारात खूप मोठी रेंज आहे औषधांची, त्यामुळे तुम्ही वेगवेगळे औषधं वापरले पाहिजे. आणि फुलाच्या अवस्थेत तूर असो, चना असो, सोयाबीन असो, कापूस असो, फुलाच्या अवस्थेत शक्यतो अशी कीटकनाशकं मारा की जेणेकरून मित्रकीड म्हणजे खास करून मधमाशी मेली नाही पाहिजे. त्यानंतर मेटाशक्ती 99 यांचा प्रश्न आहे, जास्त थंडीमुळे तूरवर काही परिणाम नाही ना पडणार? जर टेम्परेचर हे साधारण एक 4 डिग्रीच्या खाली गेलं तर प्रत्येकच पिकाला त्याचा फटका बसत असतो. ठीक आहे, तर निश्चित नुकसान तर होणारच, परंतु ते तेवढ्या मोठ्या प्रमाणात काही नुकसान होत नाही. ठीक आहे, म्हणजे एकदम घाबरण्यासारखं काही नाही आहे. अमोल भाऊ काळपांडे म्हणतात तूर जास्त पाण्यामुळं शेवऱ्याला आली आहे, फुटत नाही आहे, तर काय करावे? पहिले याच्यावर मी अमोल भाऊ व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जर तुमच्या नजरेतून सुटला असेल, पाहण्यात नसेल आला, तर तुम्ही काय करा, आता शेतात नांगरणी करून घ्या, म्हणजे कल्टिवेटर करा किंवा रोटावेटर करा किंवा पंजी मारा, मुळा तुटत असेल थोड्याफार तर तुटू द्या. तर त्यामुळं काय होईल की शेवऱ्यावर म्हणजे जसं म्हणजे आपण अंडे धरणं सुद्धा सुरू आहे, तर ते अंडे धरणं चालू राहू द्या. जेवढे जास्त अंडे धरतील तेवढे जास्त फुलं तुमचे पीक पुढं धरणार आहे, हे गृहीत धरा, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याला घाबरण्यासारखं त्या विषयाला काही नाही, म्हणजे त्याचा फायदाच तुम्हाला निश्चित पुढं होणार आहे. ठीक आहे, तर पहिले तर ते एक काम करा. त्यानंतर अंडे धरल्यानंतर तुम्ही अंड्यांची संख्या जर तुम्हाला वाढवायची आहे परत आणि थोडीशी उष्णता निर्माण होईल झाडात, तर हे प्रोडक्ट तुम्ही आमचं वापरू शकता. याच्यामुळं काय होईल की जी शबऱ्यावर सुटलेली पराठी तूर आहे परंतु फुलात रूपांतर होत नाही, परंतु अंडे चालू आहे, तर ते अंडे लवकरात लवकर म्हणजे जेवढे अंडे तिची कॅपॅसिटी आहे निघण्याची त्याच्या तेवढ्या कमी वेळात ती जास्त अंडे हे काढून देईल. ठीक आहे, जेवढा वेळ ते घ्यायचा ती वेळ तेवढा वेळ घेणारच आहे तूर, पण तेवढ्या वेळात ती जास्त अंडे तुमच्या पिकाला निघतील. आणि त्याच्यानंतर पुढची फवारणी जिथं साधारण 30-40% फुलं दिसणं सुरू झाले की मग आमच्या अमिनोची स्प्रे करा, याचा स्प्रे करा, 100% तुम्हाला सांगतो दुप्पट फुलं 8 दिवसातच दिसतील. दुप्पट फुलं 8 दिवसात, शब्द लक्षात ठेवा, तुरीवर दुप्पट फुलं 8 दिवसात दिसतील. परंतु हे शक्यतो 40% फुलोऱ्यावर तूर असताना त्याच्यानंतरच ते मारायचे आहे, मारायचं औषध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे गणेश भाऊ दलाल यांचा, हरभरा मरसाठी रासायनिक खतात रोको बुरशीनाशक टाकले तर चालेल का, व प्रमाण सांगा. भाऊ त्याच्यापेक्षा तुम्ही जर रिडोमिल गोल्डचा जर वापर केला त्याचे जर असे रिझल्ट चांगले येतात रोकोच्याही तुलनेत. ठीक आहे, रोको पण चालते. गणेश भाऊ शेष भाऊ गहूकर यांचा प्रश्न आहे, गौरकर, कापसामध्ये बोंडअळी आणि बोंडसड आहे पण कोरडवाहू आहे, फवारणी नियंत्रण होईल का? फवारणी नियंत्रित निश्चित होते, तर त्यासाठी तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्राम गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यातच टाकून ते वापरायचं आहे. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये रोको घेतलं पाहिजे, यांना बोंडसड कव्हर होईल. आणि अळीसाठी जे गुलाबी बोंडअळीमुळे जे सड होत आहे म्हणून आपण किंवा किडीक निघत आहे बोंड, त्याच्यासाठी तुम्ही इंडोक्झाकारच्या 2-3 फवारण्या तरी करा. ठीक आहे, आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे तुम्ही ते आलटून पालटून सुद्धा फवारण्या घेतल्या पाहिजे. गोविंद भाऊ होंडे यांचा प्रश्न आहे, सर हरभरा पेरणी कधीपर्यंत करता येईल? 15 नोव्हेंबरच्या पुढं शक्यतो जास्त लांबू देऊ नका, जेवढं लांबेल तेवढं थोडासा रिझल्ट कमी कमी, म्हणजे रिझल्ट म्हणल्यापेक्षा उत्पादन कमी कमी होत जाईल. शक्यतो 20च्या आतमध्ये आटपण्याचा प्रयत्न करा. गौरव भाऊ डीके म्हणतात तूर 15 ते 20% फुल अवस्थेत आहे, बाकी अंड्यावर आहे आणि कुठे कुठे बारीक शेंगा दिसत आहे एकेरी. तर गौरव भाऊ तुम्ही आता या औषधाची फवारणी करा, म्हणजे अंड्यांची संख्या वाढेल, ठीक आहे. आणि पुढची फवारणी अमिनोची करा, पुढची आणि शेवटची म्हणू आपण, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसेल गॅरंटी. ठीक आहे, तुम्हाला आता अनुभव आहे, तुम्ही नेहमी आमची औषधं वापरता. मोरेश्वर भाऊ शिवरकर म्हणतात, सर गहू पिकाला लिहोसिनची बीज प्रक्रिया केल्यास गव्हाची योग्य वाढ होणार नाही का? नाही, वाढीवर थोडासा इफेक्ट होतो आणि एका किलोला 3 मिलीच्या वर लावू नका. ठीक आहे, लावत असाल तर 3 मिलीच्या वर लावू नका, नुकसान होतं 3 मिलीच्या वर लावल्यानं. ठीक आहे. प्रतीक भाऊ निवटे म्हणतात, तुरीवर वांज रोग दिसत आहे, फवारणी सांगा. तूर पिकाला वांज रोगाला कुठल्याही प्रकारची नियोजन नाही आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी फक्त प्रतिकात्मक बियाणं लावणे म्हणजे रोगप्रतिकारक बियाणं लावणे हाच एक उपाय तिथं आहे. आणि ते तुम्ही आता लागवड झाली, आपलं सगळं झालेलं, आता त्याला म्हणजे हे मी हे गोष्ट सांगणं किंवा प्रतिकात्मक रोगप्रतिकारात्मक वाण लावा हे योग्य नाही, परंतु त्याला प्रॉपर असं कोणतं नियोजन नाही आहे. ठीक आहे, वांज रोगासाठी फक्त तुम्हाला मावा या किडीचा बंदोबस्त तिथं करावा लागेल. मावा किडीचा बंदोबस्त जर केला तर ते बाकीच्या शेतात त्याचा प्रसार होणार नाही. ठीक आहे, तर मग मावा किडीसाठी काय वापरलं पाहिजे, तर तुम्ही इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता, ॲसिफेट घेऊ शकता आणि त्यासोबत एखादं कीटकनाशक हे घ्या. काही दिवसात होऊ शकते की ते प्रसार होणार नाही आणि बाकी जे फ्रेश झाड आहे त्या फ्रेश झाडावर तिथं तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. ठीक आहे, आणि आता तुम्हाला वाटत असेल बा प्रतीक भाऊला म्हणतो की मग सचिन इंगोले समजलं नाही तर दुसऱ्या माणसापाशी जाऊ, कृषी केंद्रात जाऊ, तर कुठेही गेले तर ते तुम्हाला फक्त याचा प्रयत्न करतील बस. ठीक आहे. योगेश भाऊ पिटे नमस्कार. विकास भाऊ देशेट्टीवार म्हणतात, बोंडसडवर काय उपाय आहे? बोंडसडवर मी आत्ताच उपाय सांगितला आहे भाऊ. ठीक आहे. संभाजी भाऊ वाठोरे म्हणतात, तुरीवर दुसरी फवारणी करायची आहे, कोणती करावी, फुलासाठी कोणते औषध वापरावे? जर अजून एकही फुल लागलं नसेल तर Agri Power सफल घ्या. 10-20% फुलात असेल तर न्यूजिन घ्या. 40 ते 50% फुलात असेल तर अमिनो घ्या. कोणतंही औषध ज्या मी अवस्थेत सांगतो त्या अवस्थेत मारलं तर तिथून 8 ते 10 दिवसात तुम्ही रिझल्ट पाहाल तर जबरदस्त. आणि तिथं तुम्हाला 1-2 पंपाची जागा सोडून द्या, त्यावेळेस तुम्हाला समजेल की ॲक्च्युअलमध्ये औषधाचे रिझल्ट कसे आले आपल्याला. ठीक आहे. सचिन भाऊ दानेमध्ये नमस्कार. सचिन भाऊ. सूरज भाऊ महाजन म्हणतात, कापूस भाव वाढेल काय सर सांगा. सूरज भाऊ, कापूस पिकात विशेष फरक नाही जाणवत, एक 8-8.5 हजारापर्यंत जाऊ शकते जास्तीत जास्त, त्याच्यावर खूप काही अपेक्षा यावर्षी कापूस पिकात तुम्ही करू नये असं मला वाटतं. मंडळी, सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर मी दिलेले आहे. तुमचे जर काही प्रश्न सुटले असतील मला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याच्या व्यतिरिक्त मी माझा नंबर परत एकदा टाकून देतो चॅटमध्ये, तुम्ही तो नंबर माझा पाहून तिथं व्हॉट्सअपवर मला मेसेज करू शकता.
ठीक आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी टाकला आहे व्हॉट्सअप नंबर, तर इथं मला तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपवरती. गणेश भाऊ दलाल यांचा प्रश्न आलेला आहे, तेवढा एक आपण घेऊन घेऊ. तूर फुलामध्ये आहे, पाणी दिलं तर चालेल काय? शेत हलके आहे. भाऊ तुम्ही काय करा, शेत हलका आहे, जमिनीतली ओल तुटली आहे का तेवढं एक निरीक्षण करा. विळा घेऊन जा शेतात, उकरून पहा. एक टीसभराच्या पर्यंत जर तुम्हाला ओलं लागत नसेल, म्हणजे साधारण हलकं ओलं असेल तर ठीक आहे, म्हणून काहीच ओलं लागत नसेल टीसभरापर्यंत तर निश्चित पाणी दिलं पाहिजे. पण टीसभरापर्यंत जर ओलं आहे तर थोडंसं थांबून जा, त्यानंतर पाणी द्या. ठीक आहे.
हा पॅरलल बोलत आहे ना.
शेतकरी राजा SRT असं भाऊचं नाव आहे. सर झटका काडीची रेट, हां झटका काडीची रेट 3 आहे. एक 4 फुटाची काडी 80 रुपयाला, 5 फुटाची काडी 100 रुपयाला, 6 फुटाची काडी 120 रुपयाला. झटक्या मशीनची काडी विकणं हा आमचा व्यवसायच नाही आहे, परंतु बरेच शेतकरी नाही तुम्ही म्हणत म्हणजे शेतकऱ्यांना वाटू शकते किंवा एवढं महाग, बाजारात त्याच्यापेक्षा स्वस्तसुद्धा आहे, परंतु आम्हाला क्वालिटी ठेवण्याची सवय आहे, क्वालिटीज आम्ही विकतो, त्यामुळं थोडंसं त्याबद्दल ते तुम्ही बाजारातूनही घेऊ शकता, आमच्याकडची लागली तर आमच्याकडची घेऊ शकता.
वगैरे याच्यात
आमच्याकडच्या काडीची फक्त मी तुम्हाला गॅरंटी हे सांगू शकतो, सतत जर तुम्ही शेतात ठेवली 7 ते 8 वर्ष चालेल, आणि तुम्ही जर म्हटलं शेतातून आणून काम झालं की आणून ठेवतो तर मग 10-12 वर्षसुद्धा ते चालू शकते.
समजलं?
सूरज भाऊ महाजन, तूर रब्बी तूर लागवड करायला चालू आहे, काय झालं आता?
गलित गोंधळ काय? गलित गोंधळ, गंभीर मुजरा.
रब्बी तूर लागवड करायला चालू आहे, काय झालं आता?
काय बोलू?
मला प्रश्न नाही समजला भाऊ.
माझ्या मुलाची मिळून
ठीक आहे. सूरज भाऊ, रब्बी तूर लागवड करायला चालू आहे, काय काय झालं आता?
तू जा, तुला काही काम नाही इथं. अबे त्याला जाऊ दे ना, काय
मला प्रश्न नाही समजला, तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चित देतो. ठीक आहे. धन्यवाद मंडळी, तुम्ही अर्धा तास मला ऐकून घेतलं आणि परत आता लाईव्ह आपण चालू करू, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा अडचणी असतात, मला ते लक्षात आलं. मग डायरेक्ट प्रत्यक्ष फोन येते, मी फोन उचलू शकत नाही किंवा तेवढा वेळ मग फोन उचलला नाही तर शेतकरी नाराज होतात. तर त्यामुळं आपण लाईव्ह आता करण्याचा प्रयत्न रेग्युलर मी ठेवणार आहे आणि हाच आपण वेळ ठेवू, लवकर लाईव्ह करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
ठीक आहे ना? तो इथून काढा आहे काढा डायरेक्ट जमिनीत जाऊ द्या.